हॅलो, कसे आहात सर्वजण? मस्त ना? आम्ही पण मस्त. तर आज आहे रविवार. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला स्वामीमय शुभेच्छा. आता दिवस तर संपत आलाय, कारण साडेसहा वाजलेत. असं का म्हणते मी, कारण सकाळपासून व्हिडिओला सुरुवात करताना ह्या आली आहे मला. अशामधून तिला वेळ दिला जास्त, कारण आज सुट्टीचा दिवस, तिच्या आवडीच्या सर्व गोष्टी तिने केल्यात. मग तिनं हट्ट केला गार्डनला जाऊया म्हणून, मग तिच्यासाठी मी हो बोलले. गार्डनला गेलो जाताना आणि किंवा गार्डनमध्ये गेल्यावर शूट वगैरे काहीच केलं नाही, कारण मला कॅमेरा वगैरे पकडायला कोण नव्हतं आणि गर्दी पण खूप होती आज संडे असल्यामुळं. आणि ती आम्ही आलोय घरी आणि चहा वगैरे फ्रेश वगैरे झालो, चहा वगैरे घेतला. आता वाजले साडेसहा आणि आत्ता व्हिडिओला मी स्टार्ट केलं आहे आणि ती आत्ता करते आहे अभ्यास. एक मिनिट तुम्हाला दाखवते मी.
तर गौरीचा अभ्यास तर सुरूच होता आणि आम्ही आल्यानंतर चहा आणि नाश्ता केला होता ना, तर त्याची मी भांडी वगैरे घासून घेतली आणि स्वयंपाकाची तयारीला लागली. म्हणजे स्वयंपाकाला लवकर लागलं ना जरा, मग पटकन होतं, तिला पण वेळ देता येतो मग, आणि जेवणं पण लवकर होतात. आणि संध्याकाळचं जेवण नेहमी लवकर केलं तर आपल्याला पचन पण व्यवस्थितच होतं, मग झोप.
तर मी आवरतच होते तोपर्यंत मला भाजीवाल्याचा आवाज आला, कारण आज दिवसभरात मला वेळ नाही भेटला, कारण आम्ही गार्डनला गेलो, तिथून येताना मग काय आणता नाही आलं. तर आता म्हणलं की भाजीवाला आलाय तर घेऊया इथं.
भाजी तर आणायला गेले आवडीनं खूप, पण भाजीवाल्यापाशी भाजीच काही नव्हती. फक्त फ्लावर तेवढा चांगला फ्रेश दिसला, तेवढाच तो मी घेतलाय. आणि मटकी घेतली आहे. मटकी आमच्या घरात सर्वांनाच खूप आवडते, खूप फेवरेट आहे.
तर मला ना कोथिंबीर, कढीपत्ता आणि हिरवी मिरची, आलं असं पाहिजे होतं, पण ते आलं वगैरे कोथिंबीर काहीच नव्हतं त्याच्यापाशी असो. तर मग मी लसूण वगैरे सोलला, तिला अभ्यासाचं सांगत सांगत आणि पटापटा स्वयंपाक करून घेतला. आणि स्वयंपाक केलेला मला तुमच्यासोबत शेअर नाही करता आला, कारण पुढं तुम्हाला समजेलच. मग आमची जेवणं वगैरे झाले आणि जो हा किचनवर सगळा पसारा आणि राडा सगळा पडलाय ना, तो आवरायचा ना मला कंटाळा आला होता खूप. आणि असं खूप असं हे झालं होतं, पण काय करणार ना, आवरावं तर लागणारच आपल्याला. असंच ठेवून तर नाही झोपू शकत आणि असंच ठेवलं तर आपल्यालाच ते उद्या सकाळी उठून करायचं आहे. तर असो, मग मी पटापटा भांडी घासायला घेतली. तर माझं भांडी वगैरे घासून झालं होतं, शिगडी ओटा सर्व स्वच्छ करून ठेवलं होतं. आणि सकाळी गडबड नको म्हणून त्यांची पाण्याची बॉटलसुद्धा मी भरून स्वच्छ घासून आणि भरून ठेवली होती. तर हे बघा, किचन स्वच्छ झालं ना खूप छान वाटतं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी डब्बा करायला पण आणि कुठलंही काम करायला उत्साह येतो म्हणून मी. आणि हो, गौरीची भांडीसुद्धा मी घासलेत बरं का. काम झाल्यानंतर मला खूप छान रिलॅक्स वाटत होतं खरंच.
हॅलो, गुड मॉर्निंग. कसं आहे आज सर्वजण? मस्त ना? आम्ही पण मस्त. तर आज आहे सोमवार. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला स्वामीमय शुभेच्छा. तर माझा चहा वगैरे करून झाला, स्वयंपाक पण झालाय. आणि काल रात्री व्हिडिओला सुरुवात केली आहे, पण मी तुम्हाला आत्ता भेटते सकाळी दुसऱ्या दिवशी, कारण काल व्हिडिओचा एंड करता आला नाही, राहून गेला. कारणच तसं आहे, कारण की माझं ज्या ज्या स्टँडवर मी व्हिडिओ बनवत होते ते स्टँड तुटलं. एक मिनटं दाखवते मी तुम्हाला.
तर हे छोटंसं स्टँड होतं माझ्याकडे, याच्यावरच मी व्हिडिओ वगैरे बनवत होते. पण ते काय काय माहिती काल अचानकच तुटलं आणि मला काय शूट वगैरे घेताच नाही आलं. तर त्याच्यामुळं काल व्हिडिओचा एंड करायचा राहून गेला. आणि मी आणणार आहे नवीन स्टँड, तर बघू आता कधी आणते ते मी तुमच्यासोबत शेअर करीनच. आणि
तर गौरी ट्युशनला जाताना सांगून गेली होती की मला आज बटाट्याचे काप बनव म्हणून, तिला खूप आवडतात. अगदी साधी सिंपल रेसिपी आहे पण तिला खूप आवडते. तर त्याच्यासाठी इथं मी दोन बटाटे घेतलेत. बटाट्याचे काप न करता स्लाइस करून घेतलेत कारण पटकन शिजण्यासाठी. आणि हिरवी मिरची आणि कढीपत्ता कट करून घेतला आहे आणि तवा तव्यातच करणार आहे कारण तिच्यापुरतंच बनवायचं आहे. तवा ठेवला, तव्यात तेल टाकले थोडंसं आणि जिरी मोहरीची छान अशी फोडणी दिली आहे. नंतर टाकले मी हिरवी मिरची आणि कढीपत्ता आणि चिमूटभर मीठ टाकले जेणेकरून की ठसका उठणार नाही घरामध्ये. आणि जे मिठामध्ये मिरची परतली तर आणखीन छान लागेल. नंतर टाकून घेतले बटाट्याचे काप आणि छान असे ते पण तेलात परतून घेतलेत मी. आणि चवीपुरतं मीठसुद्धा टाकायचं आहे आणि बटाटे चांगला मिठामध्ये शिजला ना तर आणखीन खूप छान लागतो. आणि मग नंतर थोडंसं हिंग पण टाकले मी आणि पाण्याचा हपका देऊन थोडंसं झाकून ठेवले. झाकून ठेवल्यानंतर ना एक पाच मिनिटांनी त्याच्यामध्ये परत धना पावडर आणि थोडीशी हळद टाकले आणि मस्त असं बटाट्याची आपली भाजी तयार झाली. बाकी स्वयंपाक वगैरे माझा सकाळीच आवरला होता, पण तिची फरमाईश होती की बटाट्याचे काप खायचे म्हणून फक्त आता तेच बनवले आणि ते सुद्धा छान झाले. आणि तिचा टिफिन वगैरे मी रेडी केला, तोपर्यंत ती ट्युशनवरून आली होती आणि पटकन मी तिला भरवायला घेतलं आणि तिला बॅग वगैरे भरायला सांगितली, स्कूल बॅग. आणि ती भर भरवत असताना सांगत होती की क्लास टीचरने आज तिच्याशी छान बोलल्या म्हणून की तू छान अभ्यास केला वगैरे असं सांगत होती. तर तिचं आवरलं मी आणि ती काल संडे असल्यामुळे ना आज तिला जायला नको वाटत होतं. तर बघा तिचं तोंड कसं झालंय आणि ती नको म्हणत होती आज जायला, तरी पण मी तिला पाठवले तसंच. असो, एक दिवस सुट्टी असली की मुलांना असंच होतं. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ.